आख्यायिका अशी आहे की हे मंदिर हे मूळचं ह्या गावचं नसून त्या गावापासून हे मंदिर इथं चालत आलेलं आहे.
त्या गावापासून हे मंदिर इथं चालत आलेलं आहे.
पूजेमध्ये खंड नाही झाला पाहिजे, तुम्ही माझ्या गावाला चला. हे अष्टखांबे म्हणून हे सत्य मानले जातं की हे खडकेश्वर गावून इथं मंदिर चालत आलेलं आहे.
हा, इथं. आणि त्या गावामध्ये काही आहे का या मंदिरात समजा तिथं काही
अवशेष आहे ना थोडेसे, पूर्ण हे बाहेरून पडलेलं होतं डबल, हे आतमधलं पूर्णच आहे.
हे कोरीव काम वगैरे सगळं पहिलं सगळं जुनंच आहे समजा.
हे काय हे मूर्त्या तोडल्या गेल्या.
कोरीव हे काय या मूर्त्यांचे पण मुंडके तोडलेले आहेत.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये असलेल्या Jamkhed या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला खडकेश्वर महादेवाचे अतिशय पुरातन आणि सुंदर मंदिर पाहायला मिळते, ज्या मंदिराचा इतिहास फार महत्त्वाचा आहे, कारण की हे मंदिर या गावचे नसून खडकेश्वर गावावरून Jamkhed गावामध्ये चालत आलेले मंदिर आहे. तर काय आहे यामागील रहस्य हेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग कसल्या प्रकारचं उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसे की आता आपण अंबडवर निघालो आहोत Jamkhed या ठिकाणी जाण्यासाठी. Jamkhed हे अंबड तालुक्यातीलच एक गाव आहे, जे गाव अंबडपासून साधारणतः 19 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, Jamkhed गावामध्येच आपल्याला जामवंत महाराजांचेही मंदिर पाहायला मिळते, ज्या मंदिराचीही माहिती आपण आपल्या चॅनलवर दिलेलीच आहे. जर तुम्ही तो ब्लॉग पाहिलेला नसेल तर त्या ब्लॉगची लिंक मी या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणारच आहे. तर चला मग भेटूयात आता थेट Khadkeshwar mahadev मंदिर Jamkhed या ठिकाणी. तर मित्रांनो, मागच्या ब्लॉगप्रमाणेच हा ब्लॉग काढण्यासाठी आपल्यासोबत आलेला आहे वैभव सराटे पाटील, जो स्वतः एक ब्लॉगर आहे, ज्याची इंस्टाग्रामवर जालनाकर वैभव अशी ओळख आहे. जर तुम्ही भावाला फॉलो केलेलं नसेल तर इंस्टाग्रामवरती जालनाकर वैभवला नक्कीच फॉलो करा. तर मित्रांनो, जसे की आता आपण Khadkeshwar mahadev मंदिर Jamkhed या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपण अगोदर या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी करूयात आणि त्यानंतर या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात.
तर मित्रांनो, जसं की आता आपण या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी केलेली आहे, तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती श्री अशोकजी जाधव हे देतील.
आपण आलो आहोत आपले Jamkhed गाव श्री खडकेश्वर महादेव मंदिर येथे. फार पुरातन मंदिर असून या मंदिराची आख्यायिका अशी आहे की हे मंदिर हे मूळचं ह्या गावचं नसून पुढचं गाव हे आपलं अंबडपाशी खडकेश्वर गाव, खडकेश्वर गावहून हे मंदिर इथं चालत आलेलं आहे.
अच्छा, म्हणजे अंबडपाशी जे खडकेश्वर गाव आहे त्या गावापासून हे मंदिर इथं चालत आलेलं आहे.
हा, त्या गावापासून हे मंदिर इथं चालत आलेलं आहे.
अच्छा, म्हणजे त्याच्या मागे काय कहाणी नेमकं?
हा, या मंदिर आख्यायिका अशी आहे की आमच्या इथे पुजाराम पूजा करायला तिथं जायचे, पण ते कालांतरानं पूजा होईना वृद्धावस्थेमध्ये.
हा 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 हा
मग भगवंताला विनंती केली, भगवंत प्रसन्न झाले.
हा हा हा
भगवंत म्हणे माग काय मागायचं, काय नाही म्हणे, फक्त माझी पूजेमध्ये खंड नाही झाला पाहिजे, तुम्ही माझ्या गावाला चला.
हा
भगवंत तथास्तु म्हणले.
हा
मग ते त्यांच्या पाठीमागं इथपर्यंत मंदिर आलेले.
हा हा
या मंदिराची आख्यायिका अशी आहे.
हा हा हा.
आणि सत्य मानली कशी जाते की आपलं ह्या मंदिराला इनाम, सगळ्या गावातल्या मंदिराला इनामी जमीन आहे, ह्या मंदिराला इनामी जमीन नाही.
अच्छा, हा हा
म्हणून हे सत्य मानले जातं की हे खडकेश्वर गावून इथं मंदिर चालत आलेलं आहे.
इथं हा खडके. आणि त्या गावामध्ये काही आहे का या मंदिरात समजा तिथं काही?
अवशेष आहे ना थोडंसं.
अच्छा, बर.
हा, आता थोडंसं लहान मंदिर आहे तिथं, तिथं आहे तिथे.
हा हा हा, म्हणजे तिथं जे खालचा पाय आहे ते त्याचा अवशेष वगैरे आहेत का तिथं?
हा, तिथं ते एवढ्या मंदिराचं जेवढं एवढं मंदिर आहे तेवढ्या मंदिराचं तेवढं गड्ड आहे तिथं.
हा हा. अच्छा अच्छा, तिथं त्या गावामध्ये खड्डे आहे.
त्या गावामध्ये गड्ड आहे,
हा हा, म्हणजे हे मंदिर जेवढं तेवढं तिथं खड्डे आहे समजा, जिथून ते मंदिर आहे तिथं चालत चालत.
तिथं खड्डे आहे जिथून तिथं आलं.
अच्छा, म्हणजे ते त्या गावातले लोक समजा येत असतील ना माहिती समजा दर्शन?
हा, येते ना श्रावणमध्ये येते ना, श्रावणमध्ये भंडारा करतात ते गावातून लोक वर्गणी करून इथं भंडारा करतात.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे खडकेश्वर गावचे लोक तिथं लोकवर्गणी करून इथं श्रावणमध्ये भंडारा.
हा, इथं भंडारा करतात श्रावणमध्ये भंडारा.
अच्छा अच्छा.
आणि पूर्ण महिनाभर इथं अन्नदान चालू असतं.
हा हा
महाशिवरात्रीला यात्रा भरते.
हा हा.
असं अधूनमधून सगळे पर्यटक वगैरे सगळे भरपूर येतात तिथं पाहण्यासाठी श्रावणमध्ये पूर्ण महिनाभर.
अच्छा, श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर समजा. म्हणजे पंगत रोज असतात का श्रावण महिना पूर्ण रोज पंगत असतात?
हा, रोज पंक्ती असते, पूर्ण पूर्ण रोज पंक्ती असते.
म्हणजे कोणी असे वाटून घेतलेलं असते का म्हणजे का पंक्ती?
नाही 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 नाही, आपले कोणी नवस केलेला, कोणाला काही अनुभव आलेला आहे, मग त्यांनी ते भंडारा म्हणून समज नवस केलेला आहे, भंडारा म्हणून मान केलेला आहे, मग त्याच भंडारा इथं घेऊन इथं करतात.
हा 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 हा. हम्म. हा हा. अच्छा अच्छा, म्हणजे ज्यांनी काही बोललेलं असेल, हे केलेलं असेल ते.
हा, जे बोललेलं असेल
हा, म्हणजे ते त्यांचं श्रावण महिन्यात ते वाटून घे समजा हा दिवस माझा.
श्रावणमध्ये, श्रावणमध्ये भंडारा करतात.
अच्छा अच्छा.
हे मंदिर मग कोणत्या कोणत्या काळातलं आहे समजा म्हणजे?
हे 1000-1100 वर्ष पूर्वीचं मंदिर आहे.
1100 वर्षापूर्वी.
1100 वर्ष
याचा जीर्णोद्धार समजा कोण?
याचा जीर्णोद्धार एकेकाळी अहिल्यादेवी होळकरांनी केला.
अच्छा, अहिल्यादेवी होळकरांनी केला.
हा
जे हे पहिले पूर्ण आहे ते पूर्ण समजा.
हा, पूर्ण हे बाहेरून पडलेलं होतं.
हा, हे पडलेलं होतं बाहेरून समजा.
हे अहिल्यादेवी होळकरांनी केल्यानंतर त्याच्यानंतर हे बाहेरून केलेलं होतं मंदिर, बाहेरून पडलेलं होतं सगळं पूर्ण.
हा हा हा. अच्छा, हा हा.
पण कालांतराने मग आमच्या गावातील सगळे
इकडे चालू, इकडे जाऊ वाटलं.
हा
हा, मग गावातल्या लोकांनी सगळ्यांनी लोक.
सगळ्यांनी लोकवर्गणी करून या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हा हा, याचा जीर्णोद्धार केला.
हा, डबल हे आतमधलं पूर्णच आहे, फक्त बाहेरून पडलेलं होतं.
मग हे कोरीव काम वगैरे सगळं पहिले सगळं जुनंच आहे समजा. हे पूर्ण. हा, ते बाहेरून जे दगडी नवीन केलेलं दिसतं ते सगळं नंतर गावकऱ्यांनी बनवलं.
हा, सगळं नंतर केलेलं.
ते कोणत्या काळात झालं?
हे आता 2014 ते 2020 पर्यंत हा 6 वर्ष काम चालू होतं.
2014 ते 20च्या दरम्यान. अच्छा, त्याच्या अगोदर म्हणजे बाहेरचं पडलेलं होतं सगळं.
हा, बाहेरचं पडलेलं होतं.
मग हे कसं म्हणजे हे वरचं शेत होतं समजा इथं.
हे सगळं होतं, फक्त बाहेरून सगळं पडलेलं होतं.
हा,
म्हणजे सगळं मातीचा भाग होता पूर्ण, वरचा मातीचा भाग होता, पूर्ण पडलेलं होतं सगळं साईडनं सगळं.
बाहेरच्या पूर्ण. हा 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 हा. अच्छा अच्छा. हा हा, मातीचा भाग जेवढा तेवढा, फक्त जे दगडी जे होतं तेवढं उभं होतं.
हा, नाही नाही, दगडी बी नव्हतं, सगळं पूर्ण दगड ढासळलेले होते सगळे, पूर्ण ढासळलेलं होतं.
हा, अच्छा, बाहेरून सगळं ढासळलेलं होतं. हा हा.
मग
आतल्या आतल्या बाजूला नव्हतं काही ढासळलेलं काही?
नाही, आतल्या बाजून काही नव्हतं,
नाही, म्हणजे हा गाव एवढा आणि त्या आतमधल्या गावावर पूर्ण ओके होतं समजा.
पूर्ण ओके होतं.
हा हा. मग नंतर गावकऱ्यांनी मिळून हे केलं.
गावकऱ्यांनी आम्ही लोकवर्गणी करून परमपूज्य गुरुवर्य श्रीधर स्वामी नाना काका महाराज कावसानकर यांच्या आशीर्वादाने मंदिराचा जीर्णोद्धार पुन्हा डबल झाला.
हा हा हा. अच्छा अच्छा.
आमचे परमपूज्य गुरुवर्य पुन्हा विनोद बाबा दाने, दाने बाबा म्हणतात त्यांना, मग त्यांच्या मार्गदर्शनाने हे मंदिर सगळं पूर्ण बांधकाम त्यांच्या काळामध्ये झालं.
हा. हम्म हम्म. अच्छा अच्छा. हा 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 हा. हे आहे. म्हणजे आणि हे गणपतीची मूर्ती वगैरे हे सगळं जुनंच आहे का?
सगळं पूर्ण जुनंच आहे.
ही मूर्ती पण जुनीच समजा.
जर
आणि तिथं आपल्या विष्णूंची मूर्ती आहे ना, वराह अवतार मूर्ती वाटल्यास ती बघू आपण एक मिनिट.
ही वराह अवतार मूर्ती विष्णूची. हा,
ही वराह अवतार मूर्ती आहे ना विष्णूंची, जे आपण ते फोटो मध्ये बघतो ते पृथ्वी उचललेली समजा याच्यावर ते.
हा, हे पृथ्वी, हे काय, ही पृथ्वी आहे, हे उचललेले, हे उचललेलं आहे.
हा समजा हे. हा. अच्छा, ते जे तेवढं हे झालेलं आहे. हा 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 हा. ही पृथ्वी आहे समजा आणि हा त्यांचा वराह अवतार समजा.
हा, वराह अवताराच पोच हे सगळं.
हा. अच्छा, हा हा.
हा,
म्हणजे पूर्ण सगळं ही मूर्ती पण जुनीच आहे समजा.
पूर्ण जुनंच आहे,
अच्छा, हे पूर्ण कोरीव काम वगैरे.
पूर्ण कोरीव काम वगैरे सगळं जुनंच आहे.
हा हा. हे ही कशाची मूर्ती आहे आपली इथं?
नाही, आपले दुसरे आपले बाहेर पडलेले मूर्ती होते, पण जागा खाली असल्यामुळे ही Mahadev पार्वतीची मूर्ती फुटलेली आहे.
अच्छा, हा त्या त्या हा हा. हे अच्छा, ही पण तुटलेली होती का?
हा, ठीक आहे.
काही भंग झाले म्हणजे या कालांतरामुळे भंग झाले का कोणी काही केल्यामुळे काही असं?
नाही, या राजवटीमध्ये तोडण्यात आलेली मूर्ती आहे.
ते जे याच्यामध्ये हल्ले वगैरे झाले हे त्याच्यात झाले.
हा, हे तोडण्यात आलेली मूर्ती आहे.
हा हा. अच्छा, हे तेव्हा तोडलं आणि ते बाहेर पण.
हा, फक्त आतमधून तोडता नाही आलं त्यांना, आतमधून पडून म्हणून आतमधून तोडता नाही आलं, बाहेरून सगळे हे हे जे दगडाचं बांधकाम दिसतंय हे अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे.
हा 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 हा. हा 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 हा
तर त्याच्या अगोदर हे टोटल नक्षीकाम होतं बाहेरचं,
अच्छा, याच्या बाहेरून पण पूर्ण लक्ष.
बाहेरून. हे असं जे नक्षीकाम आहे का, ज्योतिर्लिंगासारखं मंदिर होतं हे पूर्वी.
हा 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 अच्छा.
हा, पण ते जेवढं पाडायचा प्रयत्न केला त्यांनी तेवढं ते पाडलं त्यांनी बाहेरून, आतल्या बाजूला पाडता नाही आलं त्यांना.
हा, बाहेरून आतल्या बाजूने पाडता आलं त्यांना. हे सगळं पडायचं म्हणून आम्ही.
हा, हे पडायचं मग.
अच्छा, आणि ते बाहेर मग ते मूर्त्या वगैरे ते सगळे बाहेरून कोरलेले होते ते बाहेर ते भंग झालेले.
हा, ते पडले, बाहेरच होते ते मूर्त्या.
हा
मग ते पाडल्यामुळे हे समोर डिझाईन होती, म्हणजे पूर्ण साईडना पूर्ण डिझाईन होती पहिल्यांदा.
हा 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 ते दिसतंय आपल्याला. हा हा
तर ते त्या टायमाला ते राजवटीमध्ये तोडण्यात आले.
हा हा
आणि नंतर मग अहिल्यादेवी होळकरांनी इथं म्हणजे स्थायिक राहून इथं हे बांधकाम पूर्ण केलं.
त्यांनी सर्व समजा हे पूर्ण जीर्णोद्धाराचा परत केला समजा ते त्यांच्या हल्ल्यांच्या नंतर समजा मग आले ते.
हा, पूर्ण जीर्णोद्धार हल्ल्यांच्या नंतर. हा
हे पण हे पूर्ण मूर्ती हे सगळं जुनंच आहे पूर्ण कोरीगाव.
हा, हे जुनंच आहे सगळं, पूर्ण
हा, ते वरती
पूर्ण नक्षीकाम आहे सगळं.
वर पण, हा वर पूर्ण असं याच्यावर केलं.
हा,
ही आपली मूर्ती आहे नाही का मुख्य?
ही जुनी मूर्ती,
हा, महादेवांची.
हे तरी एक अहिल्यादेवी होळकरांनीच बसवलेली मूर्ती ही.
हा, हे का
कारण जुनं जे लिंग आहे ते बाहेर आहे.
हे पण. हा, अच्छा,
ते जुनं जे लिंग आहे नंदीच्या पाठीमागं जे, हा, ते लिंग आतमध्ये होतं पहिल्यांदा.
ते नंदीच्या पाठीमागे जे आपल्याला दिसते. हा, ते आत होतं का ते जे उंच जे आहे ते?
हा, उंच जे लिंग आहे का ते आतमध्ये होतं पहिल्यांदा.
हा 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 हा
कारण नंदीचा दगड आणि ह्या शिवलिंगाचा, त्या शिवलिंगाचा दगड एकच आहे जवळपास.
हा हा अच्छा.
हा, म्हणजे त्याचं काहीच असं अवशेष काही त्याला तोडता नाही आलं, काही नाही.
हा हा हा
मग त्यांचे तर ते मग तुटलेल्या अवस्थेमध्ये असल्यामुळे ते बाहेर ठेवण्यात आलं.
अच्छा,
त्याच्यानंतर मग ही मूर्ती बसवली,
म्हणजे त्यांनी आतमध्ये पूर्ण मूर्तीची तोडफोड केली समजा, त्यामुळे मग ती मूर्ती आपण बाहेर बसवली, ते जे मेन शिवलिंग आहे ते.
मूर्तीच तोडफोड. हा हा, फक्त तेवढं लिंग राहिलं, लिंग मग बाहेर बसवलं,
हा हा, खालचं जे येतं असतं ते ते तोडलं होतं त्यांनी पूर्ण.
ते तोडलं होते,
म्हणजे मेन फक्त जे लिंग राहतं ते ते येत असं.
ते नाही तोडता आलं त्यांना.
हा हा, मग ते तसंच आहे समजा त्या नंदी आणि ते समजा.
हा, ते तसंच. हा,
आणि मग हे नंतर आईला देवींनी म्हणजे
हे अहिल्यादेवी होळकरांनी बसवलेली पिंड आहे. हा हा,
अच्छा, ही त्यांनी त्यांनी याचं हे केलं मूर्तीची स्थापना. आता हे जे आपण ठेवलेले हे कसं काही उत्सवाच्या वेळेला याच्यावर?
नाही, हे वरच्या याच्यासाठी म्हणजे त्याच्या संरक्षणासाठी, पिंडीच्या संरक्षणासाठी, म्हणजे पिंडीत झीज होऊ नये म्हणून हे नंतर आता हे तयार केलेले आहे.
हा, पिंडी संस्कार. हा हा, नंतर तयार केलेलं. अच्छा
हा, हे आपले अंबडचे जे पैठण वगैरे त्यांनी ते मुखवटा दिलेला आहे.
अच्छा, हे
खालचं हे आपल्या आमच्या गावातले संतोष कनाकी म्हणून त्यांनी ते बसवलेलं आहे.
हा हा, म्हणजे पूर्ण तांब्याचं आहे का हे?
तर तांब्याचं आहे पूर्ण.
तांब्याचं आहे. म्हणजे नेहमी जर असतं तर काही का कधी ठेवलं जातं?
नाही नाही, आपलं एक पर्व काळालाच ठेवलं जातं फक्त
हा, फक्त जे का उत्सव वगैरे असते तेव्हा याच्यावर ठेवलं जातं, तेव्हा गर्दी राहते, लोक जास्त हे करत असतात.
त्यावेळेस. हा, ज्यावेळेस गर्दी असेल त्यावेळेस ठेवलं जातं.
हा हा, असं रेग्युलर मध्ये अशी असं पिंड उघडीच असते.
हे अशी पिंड उघडीच ठेवावं लागते, म्हणजे भक्तांचं मन भरत नाही हे ठेवल्यानंतर.
अच्छा, हा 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 हा, नाही बरोबर आहे.
नाही, त्यांना ओरिजिनल दर्शन लागतं.
त्यांना तेवढंस, हा, त्यांना हेच लागतं समजा. अच्छा अच्छा, हा हा, अच्छा अच्छा,
हा, सगळ्याला ओरिजिनल दर्शन लागतं, त्याच्यामुळे ते याचं हेच दर्शन त्यांना योग्य वाटतं म्हणून ते ठेवून देत नाही.
हा, असं आहे का?
आम्ही बाजूला ठेवलेलं आहे सगळं.
असं आहे का?
हा
कारण मागच्या समजा आलतो का तेव्हा ठेवलेलं समजा, पण मग लोकांना समजा तेवढं समाधान भेटत नसतं समजा.
हा, समाधान भेटत नाही.
हा हा, मग त्या हिशोबाने समजा हे केलं.
हा हा.
आणखी आपलं म्हणजे काय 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 आपल्याला मंदिराची माहिती वगैरे कशी सांगते? म्हणजे फक्त श्रावणमध्ये आणि महाशिवरात्रीला मोठे उत्सव होते का?
हा, श्रावणमध्ये आणि महाशिवरात्रीला.
हा हा.
श्रावणमध्ये महिनाभर भंडारा असतो ना.
महिनाभर भंडारा असतो.
हा, महिनाभर भंडारा असतो.
हा, याचं काही सांगता येईल का?
नाही, आपले जुन्या काळातील आपले पाटावर उठाणे राहत का, मसाला वगैरे कुटण्यासाठी, त्याच्यासाठी वापर केला जातो.
हा हा. हा हा हा. अच्छा, याचं का त्यावेळेला समजा.
हा, त्यावेळेस.
अच्छा, या साईडने या साईडने दोन्ही वेळ.
हा, दोन्ही साईड.
आणि हे मधलं जे आहे, केलेलं आहे कसं म्हणजे नेमकं?
हे अष्टखांबे, हे त्या टायमाला म्हणजे भगवंताचं ज्या टायमाला नृत्य वगैरे चालायचं, नृत्य मग इथं चालायचं.
हा, नृत्य वगैरे. हा हा. अच्छा.
मग साईडनं बसलेले राहायचे सगळे पूर्ण सगळे एक, आणि मध्ये नृत्य वगैरे चालायचं.
हा हा. अच्छा, हे जे मधलं आहे हे त्याच्यासाठी समजा.
हा हा हा, 8 खांबे,
अष्ट खांबे काय पूर्ण 8 खांबे काय? अच्छा अच्छा. आणि मग हा पूर्ण याच्यावर वेगवेगळ्या डिझाईन आहे समजा.
पूर्ण डिझाईन आहे ना आतमधून सगळं. फार जुनं पाहिजे, जुन्या काळातील.
हा मग काय. हा हा. हे जे बाहेरचे ते ना, हे जुनं होतं का?
हा, मागचं
हा, पाठीमागचे जे शिवलिंग आहे समजा.
हे नंदी आत्ता बसवलेला आहे.
हा नंदी नंतर बसवलं. हा काही नंतर हे जीर्णोद्धार केला त्याच्यावर.
हा, हे नंदी जीर्णोद्धार केला त्यावेळेस.
हा, आणि ही पिंड आपली ओरिजिनल समजा मेन.
ही हे शिवलिंग आतमधलं आहे.
हा हा, हे मेन शिवलिंग आतमधलं आहे.
हा, हे ते तोडफोड केलं ना त्यांनी, तोडफोड करण्यात आली म्हणून मग एवढंच लिंग फोडताना आलं त्यांना.
याचा जो खालचा तळ आहे समजा ते त्याची तोडफोड केली. हा हा. हा हा, हे फोडता नाही आलं समजा.
मग हे, हा, हे बाहेर बसवलं मग इथं.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
म्हणजे अहिल्यादेवी होळकरांनीच केलं त्या टायमाला.
हा हा.
ती पिंड आतमध्ये बसवली आणि लिंग इथं बसवलं समोर समोर.
हा, अच्छा अच्छा. हा, म्हणजे त्यांनीच हे.
म्हणजे नंदीचं आणि ह्या जे लिंगाचं एकच, म्हणजे एकच दगड आहे.
हा हा.
हा, एकच.
अच्छा, एकच होतं दगड पूर्ण, पण ते तोडफोड करून समजे.
हा, नाही दगड एक, म्हणजे त्या काळातील दगड आहे.
हा, सारखा सारखा दगड, हा त्या काळातला.
हा, सारखा दगड त्या काळात.
म्हणजे काही आलते का इथं लोक, म्हणजे लोक वगैरे ते काही करणारे जे?
नाही, मग ते बाहेरून तोडफोड झाली ना सगळी पूर्ण.
हा हा हा, तेव्हा समजा. आणि हा नंदी जुना आहे का मग?
हा, नाही तर बाहेरून सगळं नाही नाही, हे नंतर बसवले.
हे नंतर मग नंदी कोणता?
हा,
याच्या सोबत जो नंदी होता तो त्याचं हे केलं, ते तिकडे आहेत ना, ते पण पाहू वाटलं सगळं.
ते तिथे नंदी. हा हा
हे ज्या बाहेर ज्या मूर्ती दिसतात आपल्याला, यांची तोडफोड केली होती ना?
हा, हे समोरच होतं ना, समोर पूर्ण डिझाईन वगैरे सगळे.
हा हा. हे बाहेरून होतं सगळं समोर.
हे जे आहे का, हे काम अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे.
हा. अच्छा, हे दगडी पूर्ण, हे खालचं जे दिसतं आपल्याला.
हे दगडी काम. हा, हे खालचा जे जुना भाग दिसतो का, याच्यावर पूर्ण नक्षी काम होतं सगळं, पूर्ण
हा. अच्छा, याचं हे पूर्ण नक्षीकाम आहे समजा. हे जे दगड दिसतंय हे नंतर केलं ना, याच्यावरती पूर्ण नक्षीकाम आहे समजा, समोर जे दिसतंय आपल्याला ते.
पूर्ण नक्षी काम होतं. हा, पूर्ण पूर्ण नक्षी काम होतं.
हा हा.
आणि होळकरांनी, अहिल्यादेवी होळकरांनी मग नंतर हे ह्याच दगडाचं समजा बांधकाम केलं.
अच्छा,
मग त्याच्यानंतर ही कालांतराने ते पडलं.
पडलं. हा
मग आता 2014 ते 2020 मध्ये मग आम्ही पुन्हा ह्याच पद्धतीचं बांधकाम गावातले मिस्त्री त्यांच्याकडून करून घेतो, दगडीच बांधकाम पूर्ण.
हा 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 हा, म्हणजे दगडीच बांधकाम समजा. हा, म्हणजे मग या ज्या मूर्ती होत्या या समजा पूर्ण बाहेरून मंदिराच्या होत्या समजा असं लावलेल्या.
हा, पूर्ण लावलेल्या मूर्त्या.
हा, म्हणजे हेच.
ज्योतिर्लिंग मंदिर कसे असते.
हा, काय ना समजा आपलं त्र्यंबकेश्वरचं त्याचं पूर्ण तसं याचं समजा.
हा हा, हे नंदी आहे.
हे पहा, हे नंदी,
हे जे दिसते आपलं हे नंदी, हा हा दगड समजा ते असं
हे दगड आणि ते दगड एकच आहे, एकच आहे पूर्ण एका काळात.
हे एकच आहे पूर्ण, हे एका काळातले समजा, म्हणजे मेन जो नंदी होता आपल्या मंदिराचा तो हा होता समजा त्या.
हे मोठा नंदी, पण ते तोडफोड झाल्यामुळे ते तिथून मुंडकं तुटलं ते.
हा, आणि ठीक आहे, ते मुंडकं तोडले गेले तसे भरपूर त्या लोकांनी.
हा, हे काय, हे मूर्त्या तोडल्या गेल्या.
हे काय या मूर्त्यांचे पण मुंडके तोडलेले आहेत.
हा,
हा, हे पण ते भिंतीवरचे डिझाईन होते वाटतं, ते पण तोडले.
ते पण तोडलं.
ही मूर्ती अर्ध्यातून तोडलेली आहे, कमरापासून याचं खालचं तोडलेलं आहे. हा मग काय सगळं एवढं भारी आहे.
त्यावेळेला राजवट त्यांची होती ना, त्यांनी बरेचसे मंदिर म्हणजे आपले टोटल भारतातले मंदिर तोडले त्यांनी, जे तोडता आले ते तोडले त्यांनी.
हा ते काय आता तेव्हा. हा हा हा, इकडे पाठीमाग शनी मंदिर आहे का?
हा शनी मंदिर.
त्यांना जेवढं तोडता येतं त्यांनी सगळं केलं ना ते.
हा,
हा जो खालचा पाय आहे हा जुना आहे समजा, याच्यावरती हे रचलेलं आहे समजा.
हे जुना पाय. हा,
हे बाहेरचं आवरण पूर्ण पडलेलं होतं की?
हे पूर्ण पडलेलं होतं आत्ता.
अच्छा, हा हा, मग हे नंतर आपण जेव्हा गावकऱ्यांनी केलं तेव्हा नाही, हा गावकऱ्यांनी केलं तेव्हा हे नंतर केलं समजा.
गावकऱ्यांनी केलं, मग आत्ता केलंय 2014 ते 2020 मध्ये.
अच्छा, या 3-4 4-5 वर्षामध्ये.
हा, 5-6 वर्षामध्ये हे बांधकाम पूर्ण झालं.
हा हा, अच्छा, इथं शनिदेवांचे मंदिर, शनींचे ना यांचं शनिदेव.
हा, हे आपल्या मग हे गुरु परमपूज्य गुरुवर्य नाना काका महाराज यांच्या आशीर्वादाने म्हणजे यांच्या हस्ते ही मूर्ती स्थापन करण्यात आली इथे.
हा हा हा, या मूर्तीचं.
हा, हे आपलं 2009च्या काळात.
हा, हे कोणत्या काळातले साधारण? 9च्या काळात.
हा,
हे नंतर शनी मंदिर समजा त्यांच्या हाताने स्थापन झाले.
त्यांच्या हाताने स्थापन झालं.
अच्छा, ही मूर्ती ही पाठीमाग काय इथून ही नदी जाते की कोणची?
ही घामावंती नदी
जामवंती, ते जे जामवंत महाराजांचे.
जामवंतापासून निघालेली ही घामावंती नदी
हा हा हा, ते घामापासून तयार झाली ना कोणाच्या?
घामापासून तयार झाली.
श्रीकृष्णांच्या आणि जामवंताच्या का?
श्रीकृष्णांच्या आणि जामवंताच्या युद्धापासून त्यांच्या घामातून तयार झाली.
हा, त्यांच्या घामातून तयार झाली ही नदी.
28 दिवस युद्ध चाललं होतं.
28 दिवस युद्ध चालू होतं ते याच्यासाठी का हा, त्या मनासाठी 28 दिवस जामवंतांचं आणि श्रीकृष्णांचं युद्ध झालं.
हा, सीमंतक मान्यासाठी या युद्ध चाललं होतं.
तर मग ती त्यांच्या घामातून ही नदी तयार झाली आणि ती नदी मग समजा अशी इथून पुढे जाते.
ही नदी तयार झाली. हा, हे आपले पुढं तळ्यामध्ये जाते, आपले तिथं विलीन होऊन जाते.
हा, तिच्या समोर त्या तळ्यामध्ये येऊन जाते.
हा
अच्छा, चालतंय. मग एवढी सगळी माहिती का आपल्या मंदिराची?
हा,
याच्यावर म्हणजे आणखी काही सांगता येईल असं?
आणखी दुसरं काही नाही. आता दुसरं जे यात्रा वगैरे भरते
हा, यात्रा कधी श्रावणमध्ये भरते?
श्रावणमध्येच, श्रावणमध्ये यात्रा भरते.
हा, म्हणजे म्हणजे दुकान वगैरे लागतात का सगळे?
हा, दुकान वगैरे लागतात महाशिवरात्रीला.
असं आहे का? महाशिवरात्रीला पण लागतं का? अच्छा, हे बाहेर या रोडला लागतात का असे?
हा, दुकान वगैरे लागतात. हा, आतमध्ये जागा भरपूर आहे ना,
अच्छा, हा, आत.
जागा भरपूर आहे ना आतमध्ये.
हा, मग तिथं दुकान वगैरे.
मंदिराचा परिसर भरपूर आहे ना, 2.75 एकर परिसर आहे मंदिराचा.
हा, 2.75 एकर.
हा
अच्छा, मंदिराचा पूर्ण परिसर.
हा,
आणि पलीकडून काय आहे? स्मशानभूमी का तिकडून?
नाही इकडे स्मशानभूमी या साईडला, या साईडला.
स्मशानभूमी इकडे पाठीमागे समजा, आणि या बाजूला पूर्ण मंदिराचं हे आहे परिसर.
हा, हे मंदिराचं आवार आहे पूर्ण.
अच्छा, हे का समोरची शेती वगैरे दिसते.
हा पूर्ण नाही, समोर शेती नाही, हे इकडून मोकळं आवरण दिसते.
हा हा, हे जे मोकळं आवरण दिसते. हा, हे मंदिर इथं मग यात्रा भरते का याच्यावर श्रावणमध्ये आणि महाशिवरात्री.
यात्रा भरते श्रावणमध्ये महाशिवरात्रीला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री Khadkeshwar mahadev मंदिर जामखेड या ठिकाणाची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल श्री अशोकजी जाधव यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर Mahadev.